महिलांच्या सन्मानार्थ आणि समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी माजी नगरसेविका दिपा गवते आणि समाजसेवक राजेश गवते यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी पुरस्कृत नवीन गवते मित्र मंडळ व शिवनेर सामाजिक संस्थेच्या माध्यमातून भव्य महिला मेळावा घेण्यात आला होता. या अंतर्गत खास महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा आणि हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यात हजारोच्या संख्येने महिला वर्गाने सहभाग घेत मनसोक्त आनंद लुटला. या महोत्सवाचे खास वैशिष्ट्य म्हणजे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांची खास उपस्थिती. त्यांच्या समावेत या सोहळ्याला चार चांद लावले ते म्हणजे महाराष्ट्राची लावणी सम्राज्ञी, ढोलकीच्या तालावर विजेती नेहा पाटील यांच्या उपस्थितीने. त्यांच्या समावेत माजी खासदार संजीव नाईक, माजी स्थायी समिती सभापती नवीन गवते, माजी नगरसेविका अपर्णा गवते, दीपा गवते, समाजसेवक राजेश गवते, अथर्व गवते, भाजपा दिघा मंडळाचे अध्यक्ष विरेश सिंह, समाजसेविका दीपाली चंद्राम सोनकांबळे, समाजसेवक चंद्राम सोनकांबळे, समाजसेवक दामोदर कोठियन, समाजसेवक संतोष मुळे आदी मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी नगरसेविका दिपा गवते यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 3 दिघा गणपतीपाडा परिसराचा विकास झपाट्याने होत असल्यामुळे नवी मुंबई शहरात दिघा परिसराला एक वेगळीच ओळख निर्माण झाली आहे. येथील महिलांसाठी हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देण्याबरोबरच प्रभागातील तरुणांसाठी रोजगारही मिळवून दिला आहे. त्याचबरोबर शिक्षण रस्ते, गटार, पाणी यासारख्या नागरी सुविधांची सोय नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचवली जात आहे. त्याचमुळे आज या प्रभागातील महिला स्वावलंबी होण्यास मदत झाली असून या सोहळ्याला हजारोच्या संख्येने उपस्थित सर्व महिलांनी दिपा गवते यांचे आभार व्यक्त केले आहेत. प्रभाग क्रमांक 3 गणपतीपाडा परिसरातील महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा, मेहंदी स्पर्धा आणि लहान मुलांसाठी डान्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व स्पर्धेतील विजेते आणि सहभागी स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. तर खास महिलांसाठी आयोजित होम मिनिस्टर स्पर्धेअंतर्गत विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यातील विजेत्या महिलांना प्रथम पारितोषिक सोन्याची नथ व पैठणी, तर द्वितीय आणि तृतीय पारितोषिक आकर्षक भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. तर मान्यवरांच्या हस्ते उपस्थित महिलांसाठी 50 साड्यांचा लकी ड्रॉ काढण्यात आला. यालाही महिला वर्गांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. दिपा गवते यांच्या उल्लेखनीय कार्याचे कौतुक करत त्यांच्या सामाजिक बांधिलकीला सलाम केला. खऱ्या अर्थाने गणपतीपाड्यात विकासाची गती आणि नागरिकांना सर्व मूलभूत सुविधा दिपा गवते यांच्या माध्यमातून दिल्या जात असल्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी City Networkशी बोलताना सांगितले.
दिघा विभागातल्या गणपतीपाडा परिसरात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं प्रामुख्यानं दिपा गवते यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हळदी कुंकू समारंभ संपन्न होत आहे. दिघा संपूर्ण परिसरामध्ये नवीन गवते, अपर्णा गवते, राजेश गवते, दीपाली गवते या सर्व गवते कुटुंबानं जनसामान्यांच्या मनामध्ये निर्भयता निर्माण करण्याचं काम सुरू केलेलं आहे. वॉटर मीटर, गटरी, महापालिकेची कामं, परंतु जगण्याकरता उमेद निर्माण करावी, निर्भयता निर्माण करावी, यासाठी या कुटुंबाचा आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा जो त्या ठिकाणी आग्रह नाही तर निर्धार त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. या ऐरोली मतदारसंघाचा आमदार म्हणून या सर्व लोकांचा एक मोठा भाऊ म्हणून, म्हणजे पुरुषांचा सुद्धा आणि महिलांचा सुद्धा मी आश्वस्त केलेलं आहे की निर्भयतेने जगा, आपल्या मुलाबाळांच्या जीवनाची वाटचाल करण्याकरता गतिमान प्रकाशमान होण्याकरता हा गणेश नाईक तुमच्या पाठीमागे उभा आहे. दीपाली गवतेच्या नेतृत्वाखाली हा परिसर निश्चितपणे संपन्नतेच्याकडे वाटचाल करतोय. भविष्यकालामध्ये सर्वार्थानं चेहऱ्यावर हास्य दिसणार नाही, ते मनामध्ये आनंद असेल असा वातावरण निर्माण करण्याचा निर्धार आम्हा सर्वांचा आहे. तो निर्धार आम्ही पूर्ण करू.
तर महाराष्ट्राची लावणी सम्राज्ञी नेहा पाटील हिनेही दिघा परिसरात येऊन आनंद व्यक्त केला. तर या मेळाव्याच्या माध्यमातून दिघा परिसरातील महिलांचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होणार असल्याची भावना तिने व्यक्त केली.
आज मी पहिल्यांदा दिघ्यामध्ये आली आहे हळदी कुंकू आणि होम मिनिस्टर या कार्यक्रमासाठी. सगळ्यात आधी तर मी आभार मानेन नवीन गवते साहेबांचं, त्याचबरोबर दीपा मॅम आणि चंद्राम सोनकांबळे या सरांचं, कारण त्यांच्यामुळे मी या कार्यक्रमात आले आहे आणि या साईडचा प्रतिसाद कसा असतो, इथल्या महिलांचा प्रतिसाद कसा आहे तो मी अनुभवला आणि नक्कीच मला तो खूप आवडला. मी जेव्हा जेव्हा जिकडे जिकडे जाईन तेव्हा तेव्हा नक्कीच सांगेन की दिघ्याची जी काही समोरच्यांच्या महिलांची जी काही प्रतिक्रिया असते ती खरंच मला लाईफटाईम लक्षात राहण्यासारखी आहे आणि thank you so much.
2015 नंतर मला गणपतीपाडा या प्रभागाचं नेतृत्व करण्याची संधी लाभली. सन्माननीय गणेशजी नाईक साहेब आणि स्थायी समितीचे सभापती नवीनदादा गवते यांच्या माध्यमातून मला या प्रभागाचं नेतृत्व करण्याची संधी लाभली. आणि यापूर्वी प्रभाग क्रमांक 3ला नव्याने हा गणपतीपाडा हा जॉईन झालेला होता. ह्याच्या आधी रामनगर असा प्रभाग क्रमांक 2 बरोबर तो जॉईन होता. जेव्हा तो तिथून कट होऊन प्रभाग क्रमांक 3मध्ये जॉईन झाला होता तेव्हा तिथे कामाचा फारच दुष्काळ होता. आणि म्हणजे मी जास्तीत जास्त फोकस हा गणपतीपाडा, सावित्रीनगर आणि फुलेनगर असेल या ठिकाणी केला, कारण की उर्वरित जो 70% भाग आहे प्रभाग क्रमांक 3चा तिथे ऑलरेडी अपर्णाताई आणि नवीनदादा यांचं 5-5 वर्ष असे 10 वर्षाचं काम तिथे झालेलं होतं. त्यामुळे तो वॉर्ड जो होता तो वेल सेटल होता. मग गणपतीपाडा आणि फुलेनगरमध्ये मी जास्तीत जास्त फोकस केला. तिथे मूलभूत सुविधांपासून तो वॉर्ड वंचित होता. तिथे फुलेनगर आणि सावित्रीनगर असेल तिथे शौचालय नव्हतं. लोकांना म्हणजे प्रातविधीसाठी रेल्वे ट्रॅकवर जावं लागत होतं आणि तिथे दुर्घटनाग्रस्त होऊन बरेच जण अपायीज वगैरे झालेले होते. 2015 पूर्वीची ही स्थिती होती. त्यानंतर मग आम्ही तिथे फुलेनगरला शौचालय बांधलं, धोबीघाटला शौचालय बांधलं. वारंवार लाईट जाण्याचा प्रश्न होता, 2 ट्रान्सफॉर्मर घेतले. त्यानंतर हायटेन्शनची लाईन होती, त्यांना त्यांचं घर जे आहे ते वाढवायला भेटत नव्हतं. मग त्यानंतर आम्ही हायटेन्शन लाईन ज्या आहेत त्या भूमिगत केल्या. तिथे गार्डन नव्हतं, गार्डन उपलब्ध करून दिलं. 2015 पूर्वी तिथे एकही त्या प्रभागातला एकही मुलगा जो आहे तो महापालिकेमध्ये रुजू नव्हता. मी जेव्हा तिथे प्रभाग क्रमांक 3चं जेव्हा गणपतीपाडा माझ्या हातात आला त्यानंतर 2015 नंतर कमीत कमी 20 मुलं आज महापालिकेमध्ये गेलेली आहेत. 20पेक्षा जास्त मुलं महापालिकेमध्ये त्यांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. एकही रुपयाला कोणाच्या हात न लावता त्यांना रोजगार दिलेला आहे. त्याचबरोबर तिथे बालवाडी नव्हती. बालवाडी आपण घरामधून पैसे टाकून तिथे 5 वर्ष बालवाडीचं कार्यरत ठेवली. त्यानंतर 5 वर्षानंतर महापालिकेकडून त्याला मान्यता प्राप्त झालेली आहे. बालवाडी उपलब्ध केली. तिथे नाल्याची दुरावस्था झालेली होती, नव्याने नाला बांधला. त्यानंतर स्मशानभूमी जी पडीक स्मशानभूमी होती त्याला अद्ययावत करून त्याचं नूतनीकरण केलेलं आहे. अशा सर्व आणि गल्ली गल्लीमध्ये गटर मीटर वॉटरची कामं पोहोचलेली आहे. प्रत्येकाच्या घरापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. तर असा सगळा आपला कार्यकाळ होता. 2015 नंतर सातत्याने आपण तिथे दरवर्षी मार्चमध्ये हळदी कुंकू आणि होम मिनिस्टर असं कार्यक्रमाचं आयोजन करतो. आणि या कार्यक्रमाला नाईक साहेब आले, आपले सन्माननीय वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री. तर नाईक साहेबांमुळे तो त्या कार्यक्रमाचा जो आनंद आहे तो द्विगुणित झाला होता आणि सगळ्यांना खूप छान वाटलं, मस्त सगळ्यांनी एन्जॉय केलं. प्रत्येक वर्षी आपले जे गेम असतात, जसं पाककला आहे, मेहंदी आहे, रांगोळी आहे, इतर काही खेळ आहेत, ते सगळे खेळ खेळून महिलांनी खूप आनंद लुटलेला आहे. आणि महिलांचा तुम्ही प्रतिसाद पाहिलाच असेल की खूप भव्य प्रमाणामध्ये महिलांचा त्या त्या ठिकाणी समावेश होता. आणि आपण त्या ठिकाणी पहिलं पारितोषिक जे आहे ते पैठणी दिलं आणि दुसरं, तिसरं आणि कॉन्सलेशन प्राईज सगळ्यांना आकर्षक अशी बक्षिसं दिलेली आहेत. जेवढ्या महिला पार्टिसिपेट होतील प्रत्येक महिलेला आपण बक्षीस दिलेलं आहे. काही गेममध्ये जे विजेते आहे त्यांना पहिलं पारितोषिक हे पैठणी देण्यात आलेलं आहे आणि त्यातून आपण एक होम मिनिस्टर निवडून त्यांना सोन्याची नथ हे दिलेली आहे. नाईक साहेबांनी माझं जे काही कौतुक केलेलं आहे त्याबद्दल मी खरंच त्यांचे आभारी आहे. कारण की नाईक साहेबांच्या तोंडून आपलं कौतुक होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आम्ही जरी त्यांना दादा बोलत असेल तरी ते आमच्या वडिलांप्रमाणे आहेत. आम्ही त्यांना वडिलांप्रमाणेच मानतो. आणि जसं नाईक साहेबांनी कौतुक केलेलं आहे की दीपाच्या प्रभागामध्ये एवढी चांगली कामं झालेली आहेत, तर माझ्यापुढे आणखीन आव्हान आहे की मी ह्याच्यापेक्षा चांगलं काम करून दादांना खुश करण्याचा नेहमीच प्रयत्न माझा राहील आणि मी त्यांनी जे माझं कौतुक केलेलं आहे तर मी माझं मानस पूर्ण करेल. मी सर्वजण दिघ्याला झोपडपट्टी असं संबोधतात, परंतु मला वाटत नाही की आता दिघा झोपडपट्टी आहे, कारण दिघ्यामध्ये ATM आहेत, हॉस्पिटल आहेत, अतिशय सुंदर अशा शाळा आहेत, कॉलेज आहेत. आज दिघ्याला नावारूपाला येण्यासाठी जे हवं होतं ते स्टेशन झालेलं आहे आणि ह्याचं संपूर्ण श्रेय हे नाईक साहेबांना आणि खासदार संजीवजी नाईक साहेबांना, माजी खासदार संजीवजी नाईक साहेब यांना जातं आणि त्यांच्या माध्यमातून आज दिघा स्टेशनची निर्मिती झालेली आहे. तर दिघा हा ऐरोलीच्या तोडीस तोड झालेला आहे. दिघ्यामध्ये अशा कोणत्याच डेव्हलपमेंट बाकी राहिलेल्या नाही आहेत की ज्या झोपडपट्टी हे संबोधू शकतात इतर लोक. तर आता दिघा हा झोपडपट्टी झालेला राहिलेला नसून तो शहरी भागात रूपांतर झालेला आहे. त्यात.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.